Lok Sabha निवडणुकीअंतर्गत आज पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडलं, तरीसुद्धा अजूनही महायुतीत जागा वाटपाचा तिढा सुटता सुटेना, तर हा तिढा दिवसेंदिवस वाढत जाताना आपल्याला बघायला मिळत आहे. आज अजित पवार गटाचे वरिष्ठ नेते मंत्री chhagan bhujbal यांनी मोठा निर्णय घेतला आहे. Nashik Lok Sabha निवडणुकीतून आपण माघार घेत आहोत अशी घोषणा त्यांनी आज करून टाकली. महायुतीत तीन पक्ष आहेत, त्यात शिंदे गटाच्या वाट्याला येणाऱ्या मतदारसंघावर मित्रपक्षाचा डोळा असल्यामुळे शिंदेंची कोंडी झाली आहे. प्रामुख्याने ठाणे, नाशिक आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेवरून रस्सीखेच सुरू होती. मात्र काल रत्नागिरी सिंधुदुर्ग या जागेवरून आपला दावा मागे घेत नाशिकच्या जागेवर एकनाथ शिंदे यांनी आपला दावा आता कायम ठेवला आहे. काल रत्नागिरी सिंधुदुर्गमधून भाजपचे नेते नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली, म्हणून आता नाशिकमधून शिंदे गटाचा उमेदवार रिंगणात उतरणार हे जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जातंय.
असं आहे का की ती जागा तुम्हाला सुटेल?
Nashik Lok Sabha मतदारसंघातील जागा ही पूर्वीपासून आम्ही मागणी केली होती आणि आमचा आग्रही होता की त्या ठिकाणी शिवसेनेचा खासदार आहे आणि ती जागा आम्हाला सुटावी. त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेब असतील की अजितदादा असतील, त्यांच्याबरोबर चर्चा झाल्या.
आज मुंबईतील पक्ष कार्यालयात पत्रकार परिषद घेत मंत्री chhagan bhujbal यांनी Nashik Lok Sabha निवडणुकीत माघार घेणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. या जागेवरून शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे आणि अजित पवार गटाचे मंत्री chhagan bhujbal यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू होती. मात्र या जागेचा तिढा सुटत नसल्याने आपण या निवडणुकीतून बाहेर पडत असल्याचं त्यांनी सांगितलं. मी माघार घेतली आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसने माघार घेतली नाही असंही chhagan bhujbal यांनी क्लिअर केलं. आता हे बघणं महत्त्वाचं असणार आहे की अधिकृतपणे ही जागा कोणत्या पक्षाच्या पदरात पडणार. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.